तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा म्हैस बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर तालुका परभणी आहे, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. हा आठवडी बैल बाजार आहे. या बाजारामध्ये जो परभणी जिल्ह्याच्या संपूर्ण खेड्यातले लोक त्या ठिकाणी आपले बैल खरेदी विक्रीसाठी आणतात. तर आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 मित्रांनो, वार गुरुवारी हा बाजार भरतो. तर जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्याचे बैल येत आहेत. तर तुम्ही पाहू शकता आज खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर मागच्या हप्त्याचा पण बाजार आपण टाकलेला आहे. तर कोणी पाहिला नसेल तुम्ही जाऊन पाहू शकता. टॉप क्वालिटीचे मित्रांनो शेतकऱ्याचे पण गोरी आले बैल आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत तुम्हाला सांगत प्रयत्न करतो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर सोड की सोड.
सोडायचं का आकाश?
तर मित्रांनो जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पण चांगली आहे आणि चांगले एकदम चांगली सोय केलेली आहे मित्रांनो बैलाची, तुम्ही पाहू शकता. दादा काय चांगली किंमत याची?
याचे 1.35.
1,35,000 रुपये किंमत सांगेल. दाताला कसं आहे दादा?
6-6.
मित्रांनो दाताला 6-6 आहेत. तर गाव कोणतं आहे दादा तू?
रेवलगाव.
रेलगावची मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. तर कामाची पक्की गॅरंटी उमाट्या लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
पक्की पक्की. काय नाही, सगळी गॅरंटी आपली.
तुझा फोन नंबर सांग. हां दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
7823040418. हां.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर दादा आपल्या चॅनलद्वारे गिऱ्हाईक आलं तर, आपल्या चॅनलद्वारे गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल ना?
हां, होईल ना.
तर पाहू शकता मित्रांनो हे पण शेतकऱ्याचा जोड आहे. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, लहान मापा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर लहान मापा जोड का तुम्ही काकाला कॉन्टॅक्ट करू शकता. काका नाव काय तुमचं?
गाडगे.
गाव कोणतं आहे तुमचं?
बामणगाव.
दाताला कसे आहेत हे? दाताला कसे आहेत? पक्के आहेत का? आलेत का आता?
पके.
तर मित्रांनो दाता आलेले आहेत. तर पाहू शकता जोड तुमच्या एक समोर आहे. हाईटला पण अंगात पण शिंग खांदे एकसारखा जोड आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
Phone number 0552 42.
88 0. हां, कामाची पक्की गॅरंटी. किंमत काय म्हणली?
फुल.
किंमत काय म्हणली?
70.
70,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कामाची पक्की गॅरंटी आहे. दादा काय सांगली किंमत याची?
75.
75 का? 75,000 किंमत सांगा. दाताला कसे आहेत?
4-2 ते.
मित्रांनो दाताला 4-4 2 आहेत. चार कोणता आहे
4 ये.
मित्रांनो? अलीकडे 4 आहे, पलीकडे 2 आहे. कामाची गॅरंटी कशी आहे पक्की? गाव कोणता आहे?
जरी.
तुझा फोन नंबर सांग.
8261 080826.
हां, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर याची काय म्हणली किंमत?
30,000.
30,000 रुपये किंमत सांगायला. तर अवदातामध्ये का?
हा, आदत आहे, आदत.
मित्रांनो अवदातामध्ये गोरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत किती म्हणला?
30,000 रुपये.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
गाव कोणतं आहे?
वांगी.
तुझा फोन नंबर सांग.
8806864521.
कामाला पेटीला का?
हा, रंगीला हाणलेला आहे.
रिंगीला आणलेला आहे मित्रांनो. शांत आहे ना, लात मारत नाही, डुवत नाही एकदम. तर दादा पुन्हा एकदा नंबर सांगतो.
8806864521.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो. अवदातामध्ये गोरा आहे, फक्त रिंगीला आणलेला आहे.
तर मित्रांनो, समोर पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो एकटे बैल पण आपल्या परभणीच्या बाजारामध्ये येत असतात. तर कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्ही समोर पाहू शकता. का काय मधल्याची काय किंमत सांगली?
45.
45. दाताला कसं आहे?
6 दात.
दाताला कसं आहे? कामाची गॅरंटी कशी पक्की? उमाट्या शांत आहे, लात मारत नाही, होत नाही.
नाही.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
77 96 01 38 77.
हां. तर मित्रांनो, पाहू शकता एकटं बैल आहे. अजून काकापाशी अजून एक बैल आहे. तर काका, याची काय म्हणजे पलीकडे त्याची काय?
45,000.
45,000 रुपये किंमत सांगा. दाताला कसं आहे?
6 दात.
दाताला सहा आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
पिंपळगाव बाळापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
9529320055.
कमी जास्त होणार यावरमध्ये दोन्हीची पण?
हो, होईल.
याची पण कामाची गॅरंटी पक्की?
हो हो.
मित्रांनो, कामाची गॅरंटी पक्की आहे. तर नमस्कार मित्रांनो, समोर पाहू शकता काकाने एक नंबर क्वालिटीचं गोर आणलेला आहे आपल्या परभणीच्या बाजारामध्ये. का का किंमत काय सांगली व्हायची?
वो रस्से उसकी.
हा, 55,000 रुपये किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी कशी? पक्की? उमाट्या दगड बांधून. मित्रांनो, तुमचं नाव सांगा काका काय?
गंगाधर मानवते.
किंमत किती म्हणली? कमी जास्त होईल. दाताला कसं आहे? तुमचा फोन नंबर सांगा. कमी जास्त होईल ना किंमत? मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आज मित्रांनो खूपच चांगला परभणीचा बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याचे मित्रांनो जोड आपल्या बाजारामध्ये एक नंबर आलेले आहेत. तुम्हाला प्रत्येक जोडीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपले 32,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. आज मी परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर काय सांगली बाबा किंमत याची?
75,000 रुपये.
दाताला कसे आहेत?
दाताला आली तर.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
उमाट्या?
उपाट्या.
कामाची मित्रांनो संपूर्ण गॅरंटी माहिती मित्रांनो, हरण्या कलरमध्ये येते. तर गाव कोणतं आहे तुमचं?
कारेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
99 60 03 40 60.
हां. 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 लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत.
काहीच नाही. 10 रुपये द्यावा शेतकऱ्यांना, बैल नेवा.
कामाची ठीक आहे का मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. दादा, काय सांगितलं जोडीची किंमत?
याची 65.
दाताला कसे आहेत?
दाती आली.
आलीत का? कामाची गॅरंटी कशी आहे? उमाट्या?
धोंडा बांधून.
धोंडा बांधून मित्रांनो कामाची गॅरंटी. लहान मापाचा जोड आहे मित्रांनो. लहान शेतकरी कोणाला लहान शेतकऱ्यासाठी पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
बायको इलभर जाऊ दे माझ्या उद्या इलभर बाई नसतार मग 9175837029.
गाव कोणतं आहे?
कारेगाव.
कारेगावचे आहे मित्रांनो हे पण. कोणाला पाहिजे असेल तर दादा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
व्यवहारात
तर कामाची गॅरंटी धोंडा लावून आहे, पक्की कामाची गॅरंटी. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इकडे या, समोर या. तर एका जागा हे करा, जवळ करा उभं. तर मित्रांनो, समोर पाहू शकता एक नंबर काकांना जोड आणलेला आहे आपल्या परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. त्या जोडीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काका, किंमत काय सांगली हो?
1,20,000.
1,20,000 का?
हो.
दाताला कसे आहेत?
दोन दोन.
मित्रांनो, दाताला दोन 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 दातही आहेत. कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. उमाटे का दगड लावून?
दगड ठोक.
दगड लावून मित्रांनो कामाची गॅरंटी फक्त सांगायला. तर दाताला दोन दोन आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
1 रुपया.
एकूण काका, तुमचा फोन नंबर सांगा.
हो. 9545 70 59 70.
हां. कामा एक लात मारते होत नाही, एकदम शांत.
काहीच नाही, काहीच नाही.
एकुरक्याचे मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाचा जोड आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण, अंगात पण, कंदिशिंग पण पाहू शकता. एक नंबर जोड आहे. तर या जोडीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका, किंमत काय सांगली हो?
1,40, 1,40,000.
1,40,000 रुपये किंमत सांगा. दाताला कसे आहेत काका?
त्याला झालेले.
दाताला झालेले आहेत. गाव कोणते तुमचं काका?
रांजोना, वसमत तालुका.
राजूनाचे आहेत मित्रांनो. सावळे का?
हा, साळवे.
सावळे आपल्या आमच्या सातीफळ गाव आहेत मित्रांनो. तर काका, कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी, कालायला उमाट्या लावून घ्यायचं.
मित्रांनो, कामाची उमाटे लावून कामाची गॅरंटी आहे. तर काका, लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत. तुमचा फोन नंबर सांगा.
तुझं सांग तू आम्ही.
फोन नंबर सांगा. 88 30 27 65 20.
27 65
मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये लहान मापाचे बैल खूपच आलेले आहेत मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये जाऊन मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि परभणीच्या दर हप्त्याला मित्रांनो मी गुरुवारी येऊन व्हिडिओ बनवत असतो. तर काही हा 3-4 हप्त्याखाली मित्रांनो बैल काय जास्त बाजारात येत नव्हते. आज मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण ह्या शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. लहान मापाचा बैल जोड आहे, पांढऱ्या कलरमध्ये ते. काय सांगली व्हायची किंमत?
हे सांगितले 80,000 रुपये.
80,000 रुपये किंमत सांगा. दाताला कसे आहेत
दादा झुकलेले.
मित्रांनो? दाताला जुटलेले आहेत. कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी आहे. तुमचा गाव कोणता आहे?
आरवी.
तुमचा फोन नंबर सांगा.
7558477417.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
व्यवहारामध्ये करू नका कमी जास्त.
तर मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. काय सांगली बाबा किंमत याची?
सांगितलं 85.
85,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता तुमच्या समोर आहे. हाईटला पण अंगात पण कलर पण एकसारखा आहे. बाबा, कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची गॅरंटी.
कामाची पक्की गॅरंटी.
पक्की गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
येळेगाव.
येळेगाव म्हणून एक गाव आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा हा जोड आहे. लात मारीत नाही, होत नाही, एकदम शांत.
नाही नाही, लातूर दिवस नाही, काय नाही.
तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर आपल्याजवळ नाही.
मित्रांनो, बाबाला फोन नंबर माहीत नाही. तुमचं नाव काय बाबा?
मुंजाजी इंगळे.
तर गाव कोणतं म्हणले?
येळेगाव, येळेगाव.
येळेगावचे आहेत मित्रांनो. शेतकरी कोणाला पाहिजे असेल तर त्या गावामध्ये जाऊन खरेदी करू शकता. कामाची पक्की गॅरंटी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादाने आपल्या परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये एकटं बैल आणलेला आहे.
आकाश भाऊ.
तर मित्रांनो, दादाने एकटं बैल आणलेलं आहे आपल्या बाजारामध्ये. कोणाला शेतकऱ्यासाठी एकटं बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल. दादा, काय किंमत सांगली?
सांगोलीचे 35,000.
सांगायची मित्रांनो 35,000. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल 100%.
दाताला कसं आहे?
दाताला दाती आलेला आहे.
दाती आलेलं आहे. कामाची गॅरंटी कशी?
पूर्ण मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हो.
तर तुझं नाव सांग दादा.
माझं विजय देशमुख.
तर मित्रांनो, दादाचं एक यूट्यूबला चॅनेल आहे, तर चॅनलचं नाव सांगतो या.
पशुप्रेमी ब्लॉग.
तर यांच्या चॅनलवर पण ॲनिमलचे व्हिडिओ असतात. तर कोणाला म्हणजे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुमचं चॅनलचं नाव काय म्हणजे?
पशुप्रेमी ब्लॉग.
तर तुम्ही जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हे पण ॲनिमल मार्केटचे व्हिडिओ बनवतात. तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
9011191337.
तर मित्रांनो, कोणाला हा बैल पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. आणि दादाच्या चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करू शकता. समोर मित्रांनो पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये लाल कंधार गोरे पण खूप एक नंबर येतात मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया या जोडीची काय किंमत आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
सौदा पण चालू आहे. दादा, काय सांगली किंमत त्याची?
यायचे 85,000.
दाताला कसे आहेत?
दाताला आदत आहे त्या.
दाताला आता कामाला कसं पेटील आहे?
कामाला भोयट्या भोयट्या लावले तर गाडीला पक्के चालतात. खुळखुळ छकड्याला याला पक्के.
गाडीला पक्की चालतात का? कामा लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सगळे सगळे गॅरंटी.
तुमचा तुमचा फोन नंबर सांगा.
डिवले झुलले घुरले तर वापस घेऊ काय ताना. 9637922358.
तर एकदा मागं ओढा की, ओढा की थोडं.
हा वडून काय वासर वासर आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे, लाल कंधारामध्ये येते. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
वासर वासर एकदा
अवदातामध्ये आहेत
किल्ला माग साडे किल्ला.
मित्रांनो. समोर पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. आज मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे जोड आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याचे बैल सुरुवातीला दाखवतो. व्यापाऱ्याच्या पण दावणीला खूप चांगल्या क्वालिटीचे बैल जोड आलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता हाईटला पण अंगात पण कलरला पण एकसारखा जोड आहे. काय सांगली व्हायची किंमत?
80,000.
80,000. दाताला कशी आहे?
6-7 हजार.
कामाची गॅरंटी कशी?
फुल गॅरंटी.
पक्की काय उमाट्या? कामाची मित्रांनो गॅरंटी पक्की आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
बैल आणलेत का?
फोन नंबर सांगा.
8459232736.
गाव कोणतं आहे?
वांगी.
वांगी म्हणून एक गाव आहे मित्रांनो, त्या गावची शेतकऱ्याचा हा जोड आहे. कामाची पक्की गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये गावरान बैल आणि लाल खंदार बैल खूप जास्त प्रमाणात येतात आणि आणि देवणी पण मित्रांनो जोड्या येतात एक नंबर. आज मित्रांनो पाहू शकता एक नंबर गोर आलेले आपल्या परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये. काळ्या मांड्यामध्ये देवणीमध्ये येते मित्रांनो. दादा, काय किंमत सांगली याची?
55,000.
दाताला कसं आहे?
4.
दाताला 4 आहे मित्रांनो. 55,000 ना किंमत सांगायची मित्रांनो, 55,000 रुपये. कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी.
पक्की उमाट्या दगड व्हायच्या का?
पक्की पक्की, उमाट्या नाही, भोयट्या.
गाव कोणतं आहे तुमचं?
वांगी.
तुमचा फोन नंबर सांगा.
70 83 21 71 84.
हां हां. लात मारत नाही, डुवत नाही,
नाही नाही, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
लात मारत नाही, डिवत नाही. 70 83 21 71 84.
हां दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त करता ना?
हो, होईल होईल ना.
तर मित्रांनो एकटं बैल आपल्या आज बाजारामध्ये खूपच आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या काकाला कॉन्टॅक्ट करू शकता. काका, काय किंमत सांगली व्हायची? 50,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसं आहे? दाताला कसं आहे?
दाताला दाताला कधी आहे?
आलेत का नेमके जुटलेत का? तर गाव कोणतं आहे तुमचं? वांगीचे आहेत मित्रांनो. आज वांगीचे बैल खूपच आलेले आहेत. तर कामाची गॅरंटी कशी आहे? पक्की आहे ना कामाची गॅरंटी? लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
हुसकून करते बायला.
बायाला करते का फक्त? हां. तर मित्रांनो तुमचा फोन नंबर सांगा.
8554 031753.
हां. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? ठीक. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर समोर पाहू शकता मित्रांनो तुम्ही एक नंबर जोडा आलेला आहे आपल्या परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोडा आहे. तर या जोडीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काका किंमत काय म्हणली?
31 सांगालो.
1,30,000 रुपये किंमत सांगायची आहे.
हा,
शेवट कितीपर्यंत द्यायचे?
एक झाला मागायचं, मी 21 नऊ 15 पासून द्यायचं बघा.
नंतर 1,10,000ला मागायला तर 1,15,000 पर्यंत काका देणार आहेत. तुमचं गाव कोणतं आहे काका?
हा, एक रुपया देऊ नका म्हणा सारंगी.
कामाची पक्की उमाटे गॅरंटी.
एक रुपया देऊ नका म्हणा, 2 रोज झाले पैसे द्या म्हणा तुम्ही.
तर ठीक आहे. तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
हा, देवले फिवले वापस सारंगी पूर्ण कशी.
सारंगी म्हणून गाव आहे मित्रांनो, पूर्ण तालुका ना.
हा,
तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 46 89 19.
90 22. हां. तर काका लात मारत नाही, डोळत एकदम शांत.
काहीच नाही म्हणा तुम्हाला.
बाया माणसांना सोडत तरी काय करत नाहीत मित्रांनो.
त्या 5 वर्षाच्या लेकरांना धरले पैसे.
जोड तुमच्या समोर आहे काका, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे कामाची पक्की गॅरंटी असते. बाया माणसांना धरलं तर मी काय शिंग मारते मित्रांनो. एक नंबर जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्या नंबरवर. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता व्यापाऱ्याच्या पण दावणीला मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. तर तुम्हाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तुम्ही येऊ शकता. दर गुरुवारचा हा खंडोबा बैल बाजार म्हणून बाजार या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये भरतो. तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी खरेदी करण्यासाठी. तर पाहूया या व्यापारी लोक या दावणीची किंमत सांगतात का? सांगत असले तुम्हाला दाखवतो, नाही सांगत असले समोर दावणी जातो मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी संपूर्ण शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तो चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या परभणी जिल्ह्याचा खंडोबा बैल बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आज खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. मागच्या 3-4 हप्त्यामध्ये जास्त का बैल जोड येत नव्हत्या, 5-6 बैल जोड येत होत्या. आता आज मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरून कोणी व्हिडिओ पाहत आहे तर आपल्या यूट्यूबला पण सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो. उद्या शुक्रवारचा आपला बोर्डा शेळी बाजार आहे, त्या ठिकाणी आपण भेटूया. ठिकाणी पाहू शकता मी आता काकाच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीचे मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल असतात, संपूर्ण कामाची गॅरंटी, पक्की गॅरंटी असते. तर काका तुमचं नाव सांगा मला,
सय्यद अब्दुल.
तुमचा फोन नंबर सांगा.
7875 330697.
हां. तर काका बैलाची संपूर्ण गॅरंटी, कामाची, डुवाची संपूर्ण गॅरंटी.
हां.
तर पाहूया मित्रांनो काकाच्या दावणीचे मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल आहेत. तर या बैलाची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काका जोडीची किंमत काय सांगली?
त्याची 2.10.
हां, 2,10,000 रुपये किंमत सांगा. दाताला कसे आहेत काका? दाताला 6 आहे, कामाची गॅरंटी पक्की आहे. तर काका याची काय सांगली किंमत?
त्याची 1.90.
1,90,000 रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
6 7.
दाताला 6 आहेत मित्रांनो. आणि ह्या जोडीची किंमत काय सांगली?
1.55.
1,55,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आहेत काका?
6 6.
दाताला 6 आहेत, कामाची पक्की गॅरंटी. या जोडीची काय किंमत सांगली?
त्याची 1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. तर तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा एकदा.
7875 330697.
हां. तर कमी जास्त होईल ना किमतीमध्ये?
होईल होईल.
तर मित्रांनो कोणाला यांच्या दावणीचे बैल पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. टॉप क्वालिटीचे जोड आहे मित्रांनो.